थंडी वाजते खूप.
हा ना?
हा.
ते आपलं सोबती मराठी युट्यूब चॅनल सहर्ष असं स्वागत. रवी सर पुन्हा एकदा पुन्हा जय.
खूप छान अनुभव आहे.
हां.
थोडंसं हार्ड आहे.
तुम्हाला
आता सुरुवात केली आहे चालायला, छान वाटतं.
अजून बाईक करायचं आता दिसत.
पुण्यापासून इगतपुरी साधारण एकशे पासष्ट किलोमीटर इतकं. आता घड्याळात वेळ झाली आहे रात्रीचे नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटं. आता सुरुवात होईल बसच्या प्रवासाला आणि आमच्या स्वप्नांनाही. गप्पा करता करता कधी डोळे मिटले कळलंच नाही आणि अचानक आम्ही बारी गावात पोहोचलो.
हायला माझं तोंड पार निळं निळं दिसत आहे. प्रकाश पडायला लागत यायचं तर.
थंडी वाजते खूप आम्हाला.
हा ना, तिथे वाटते मला बी.
हा, किती वाजलेत?
किती वाजले बघ बरं तूच. <laughs> किती वाजले?
पावणे तीन वाजलेत.
हाय हाय, बऱ्यापैकी दिसतंय याच्यात. हा.
चला थोडासा नाश्ता करूया, कारण शिखर चढताना ऊर्जेचा एक कणही खूप महत्वाचा असतो.
तर राम राम मंडळी, तुमच्या सर्वांचं जय ते आपलं सोबती या मराठी यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत. आणि जे तर आपण आज आहोत जे ज्याला म्हटलं जातं महाराष्ट्रातील सर्वात मोठं एव्हरेस्ट म्हणजेच कळसुबाई शिखर. आज लोकेशन मिळत नाही अक्षरशः अशी कंडिशन आहे, कारण सकाळच्या एकदम पहाटे निघलेलो आहे. तर मला काही दिसत नाही पुढचं.
आता झाले सकाळचे तीन वाजून चाळीस मिनिटं आणि आम्ही चालायला सुरुवात केली आहे. संपूर्ण गाव झोपलेलं, आजूबाजूला भयानक शांतता, फक्त रात किड्यांचा किर्र असा आवाज, समोर दाट काळोख, अंगावर काटा आणणारी थंडी आणि डोळ्यासमोर एकच ध्येय, कळसुबाई शिखराच्या माथ्यावर पोचायचं.
आता या ठिकाणी जे आहे ते आम्ही जातोय डायरेक्टली कळसुबाई शिखर या ठिकाणी. पण जाण्यासाठी जे आहे तुम्ही आता पाहू शकता की सकाळचा जो आहे तो टायमिंग झालेला आहे तीन, आणि त्या दरम्यान जे आहे आम्ही या ठिकाणी या वस्तीवरती पोचलेलो आहे. कौलारू घरं आणि अक्षरशः भयंकर असं जे आहे ते मस्तपैकी सगळं वातावरण आहे. त्या वातावरणामध्ये जे आहे ते कळसुबाई शिखर जे आहे त्याकडं आमच्या सगळ्यांची जे आहे ते पावलं चालतात आहे.
भयंकर असं जे आहे ते धुकंच अस असलेलं आहे. या व्यतिरिक्त थंडगार हवा आणि तो जो अनुभव आहे तो आम्ही सगळेजण घेतोय. आता वर्ष अक्षरशः पाहताय तुम्हाला छोट्या छोट्या ज्या लाईटी दिसतात आहे त्या जागोजागी आहेत. या व्यतिरिक्त <laughs> लाईटच लाईट. <laughs> अशा रीतीने जे आहे ते सगळ्यात जास्त आम्ही ट्रेकचा हा विचार करतोय. म्हणजे कसं आहे, एकतर विषय असा आहे की आपण चालतोय, आपल्याला या वाटा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत माहितीच आहेत. बघू शकता पूर्ण अक्षरशः एवढे सगळेजण आम्ही जे आहे ते कळसुबाई शिखरकडे जे आहे ते एवढे आम्ही सगळेजण वाटचाल करतोय. थरारक असा जो आहे तो आजचा अनुभव आहे. आणि हा नाईट ट्रेक आहे जो वॉक करत करत म्हणजे पूर्ण चालत जो आहे तो पार करायचा आहे.
वरती ना अजून भरपूर स्पॉट आहे.
सध्या जे, जे आहे ती पायवाट चालू आहे आणि त्यानंतर जे आहे वरती पाहण्यासारखे भरपूर काही गोष्टी आहेत, जसे की आकाशगंगा जे आहे म्हणजे असणाऱ्या आकाशातील जे तारे आहेत त्यांचं दृश्य आपल्याला पाहायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त आपल्याला जे आहे ते पाहायला मिळते ते म्हणजे वरती असणारं कळसुबाईचं मंदिर आणि सकाळचा सूर्योदय जो आहे तो आपल्याला वरती गेल्यानंतर पाहायला मिळणार आहे. आणि आज अक्षरशः जे स्वप्न पाहिलं होतं एवढ्या दिवसानंतर ते आज पूर्ण होतं आहे, कारण आज अक्षरशः सह्याद्री वॉरियर्स यांच्या वतीनं जे आहे तो आम्ही आज हा ट्रेक पूर्ण करतो आहे आणि ते स्वप्न जे आहे ते आज पूर्ण व्हायला चाललं आहे. आणि ते स्वप्न पूर्ण करत असताना आज खूप चांगला असा अनुभव आम्ही आज घेणार आहेत. त्यामुळे एवढी टीम जी आहे, कारण पाठीमागच्या सह्याद्री वॉरियर्सच्या माध्यमातून जे आहे ते आम्ही ट्रेक पूर्ण केला होता, तो होता वासोटा. आणि आज जो आहे तो त्यांच्याच वतीने जो आहे तो आज पूर्ण करतो आहे, तो म्हणजे कळसुबाई शिखर. आज कळसुबाई शिखर जो आहे तो ट्रेक करण्यासाठी संध्याकाळी आम्ही निघालो होतो. या व्यतिरिक्त आता सकाळचे तीन वाजलेले आहेत. सकाळी सव्वा सहा वाजता जो आहे तो सूर्योदय होतो अशी आमचे जे माहिती देणारे सर आहेत त्यांनी सांगितले, तर त्या वेळामध्ये जे आहे ते पोचायचे. त्यासाठी जे आहे ते आत्ता आमच्या सगळ्यांची पावलं जी आहे ती वरती माथ्याकडे चालली आहेत.
अजून तरी आपण सुरुवातीच्या मेन म्हणजे पायथ्यालाच आहेत, अजून मेन ट्रेकला जी काय ते सुरुवात झालेली नाही आहे. भयंकर असं जे आहे ते दृश्य, साईडला आजूबाजूला असणारी झाडी आणि त्यामधून ही जी आहे ही गावाकडची अस्सल वाट ज्याला आपण म्हणतो ती ही वाट आहे. कुठल्याही प्रकारचं जे आहे ते रस्ता डांबरीकरण किंवा फुटपाथ ज्याला म्हणतो आपण गट्टू, तर ते वाट नाही आहे. जी काय ते गावाकडची अस्सल वाट ज्याला आपण म्हणतो की खडी मातीपासून बनलेली ती जी आहे ती ही वाट आहे, ज्या वाटेचा वापर करून जे आहे ते आपण वरती माथ्याकडे जे आहे ती वाटचाल करतोय. करण कुठे गेला? <laughs> तर पाठीमागच्या ट्रेकमध्ये जसं की वैभव होता, करण होता, त्याप्रमाणे ह्या ट्रेकमध्ये सुद्धा आणि ह्या पुढं इथं आहे रवी सर,
चला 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 या.
इथं करण आहे, रवी सर पुन्हा एकदा. खाली आम्हाला जे आहे ते पायथ्याला काहीतरी इन्स्ट्रक्शन्स सरांनी दिलेले आहे, जसं की या ठिकाणी जे सजीवांमध्ये विषारी असणारा प्राणी म्हणजे साप, त्याची माहिती देण्यात आलेली आहे खाली.
दम लागतो काठी घ्यायची असेल तर घेऊ शकता.
कारण हा जंगली भाग आहे ज्या ठिकाणी झाडं झुडपं जास्त आहेत आणि या ठिकाणी सरांनी सांगितल्याप्रमाणे सापांचं प्रमाण जे आहे ते सुद्धा जास्त आहे, त्यामुळे टॉर्च आणि शूज कंपल्सरी असावेत असा मेसेज आम्हाला मिळाला होता, त्याप्रमाणे आम्ही आलेलो आहोत. पाठीमागे जे ते दुसरे अजून आतापर्यंतचा एक्सपिरियन्स कसा आहे, कारण तू पायथ्यापासून सुरुवात करते आणि तू आता कुठे माहिती आहे, अजून पायथ्यालाच आहे. मला माहिती आहे की तुला असंख्य वेदना होतात ते चालायचं म्हणलं तर, पण सुधागडपेक्षा मी तो म्हणतो मे बी हा चांगलाच आहे.
मी जर सुधागड चढू शकते तरी चढू शकते.
तो आजचा एक्सपिरियन्स हा एक अविस्मरणीय राहणार आहे, कारण आज आपल्याला या जंगलातून जाण्याचा जो आहे तो एक अनुभव, या व्यतिरिक्त रात्रीचा प्रवास आणि तो पण गावाकडच्या असतील वाटेकडून, आणि वरती गेल्यानंतर आकाशगंगा, या व्यतिरिक्त सकाळी होणारा सूर्योदय आणि वरती असणारं कळसुबाईचं मंदिर, अशा सगळ्या गोष्टीचा जो आहे तो अनुभव आपल्याला वरती मिळणार आहे. मी माझा फेस दाखवू शकत नाही, कारण फेसवरती जे आहे ती मी जर टॉर्च लावली तर पुढचं पूर्ण मला भुरकट दिसतंय, कधी कुठं सांडण याचा काय अनुभव सांगता येत नाही.
टॉर्चचा वापर हा फक्त रस्ता पाहण्यासाठीच गरजेचा आहे, कारण अशा विचुकाट्यामध्ये आपण जर नजर हटी तर दुर्घटना घटी, म्हणून जे आहे ते आता आपण फक्त टॉर्चचा वापर करून फक्त रस्ताच पाहणार आहे. या व्यतिरिक्त पुढं आमचे जे आहेत आमच्याच टीममधील साहिल जो आहे तो पुढे गेलेला आहे, जो पुढं सगळ्या गोष्टी पाहतोय. पाठीमागे जे आहेत करण वगैरे आहेत आणि मधी सर स्वतः सगळ्या गोष्टीचा फॉलोअप घेतात आहे. सगळे जे आहे ते येतात ते पटापट पटापट.
हा जो रस्ता आहे हा अजिबात सोपा नव्हता. निसरडा, उभा, घनदाट झाडीमधून येणारी थंड हवा थेट कानावर घाव घालत होती. इथेच एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही कळसुबाई ट्रेकला येत असाल तर तयारी पूर्ण असलीच पाहिजे.
एक नंबर, धन्यवाद.
जसे की पाणी, ग्रीप असलेले शूज, ग्लुकोजची पावडर, कानटोपी, ब्लँकेट, टॉर्च आणि स्वतःची औषधे. कारण निसर्ग सुंदर असतो पण निष्काळजीपणा माफ करत नाही.
मी कुठं थांबलोय? वर्षादीचा जो आहे तो आतापर्यंत हा चौथा ट्रेक आहे. व्यतिरिक्त साहिलचा जो आहे आतापर्यंत खूप वेळा ट्रेक झालेला आहे आणि त्यांचे जे आहे ते आता ती आज पावलं जे आहे ते कळसुबाई शिखर या किल्ल्याकडे. आताचा अनुभव कसा आहे आतापर्यंत तुम्ही पायथ्यापासून जे हां
खूप छान अनुभव आहे. थोडासा हार्ड आहे पण खूप छान अनुभव आहे, बट छान वाटलं आम्हाला. ओके.
वर्षाताई तुम्हाला
आता सुरुवात केली आहे चालायला, छान वाटतंय.
<laughs> चला अजून अजून आदित्य दिदी जी आहे ती ह्या मार्गानेच येणार आहे, पण तिचा काय तपास लागलेला नाही, याचा अर्थ ती अजून खूप लांब आहे. या अक्षरशः या काळोखामध्ये आता तुम्हाला जर माझा चेहरा दाखवायचा म्हटला तर मी माझा चेहरा दाखवतो. बघू शकता अक्षरशः या काळोखामध्ये अशी कंडिशन आहे की मी जर माझा फेस दाखवायचा जर म्हटला तर तो पुन्हा फेस पाहणार नाही, कारण पुढे काही दिसत नाही आहे आणि कुठं पडेल याची काही गॅरंटी नाही आहे. त्यामुळे जे ते फेस दाखवतात नाही आहे, जे काय समोर घडतं आहे, जे काय समोर मुवमेंट घडतात आहे ते दाखवण्याचा माझा प्रयत्न हा चालूच आहे. या व्यतिरिक्त जे हळूहळू सगळ्यांची पावलं जे आहे ती कळसुबाई शिखरकडे, ते एक चांगला एक्सपिरियन्स आहे. एवढ्या काळोख्या रात्रीमध्ये जे आहे ते वरती जाण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. जाऊ शकते. अजून कसं असतं, प्रत्येकाला प्रत्येकाच्या ग्रुपमध्ये एक प्रत्येकाला उत्सुकता असते पुढे जाण्याची, पण त्या ग्रुपमध्ये काही जणांकडून काही गोष्टी शक्य होत नाही आणि तो ट्रेक पूर्ण होत नाही, कारण ते दबक्या पावलाने चालण्याचा प्रयत्न करतात. आणि तसेच जे आहेत आपल्याकडे बी आहेत जे खूप स्लो चालतात ते, त्याच्यामुळे जे आहे ते त्यांना जास्त उशीर लागणार आहे.
आपलं सोबती या चॅनलवरती एवढ्या संध्याकाळचा ट्रेक म्हणजे एवढ्या नाईटमध्ये ट्रेक करण्याचा जो अनुभव आहे तो आज पहिल्यांदाच आहे. म्हणजे टॉर्चही सांभाळा आणि व्हिडिओही शूट करा, तर खरंच एक चांगला एक्सपिरियन्स आहे. आणि मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेल की जर तुम्ही हा ट्रेक करत असाल नाईटमध्ये तर खरंच एक चांगलं वाटणार आहे माझ्यासाठी सुद्धा. आणि तुम्हाला जर तो अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हीसुद्धा नक्की जो तो ट्रेक घेण्यासाठी, हा ट्रेक करण्यासाठी नक्की या. शेवटी फायनली एवढ्या वेळानंतर जे ते या ठिकाणी आम्हाला स्ट्रीट लाईट मिळालेली. बाबा एक म्हणजे समाधान आहे, रस्ता क्लिअर दिसायला लागलाय. हे बस बघू शकता वरती असणारी ही स्ट्रीट लाईट आहे. मस्तपैकी अनुभव.
चल मग पुढे चल, मी येतो. धावू नको बाय.
आपल्याकडे जे आहे ते कमी वयाचे म्हणजे फक्त दहावी शिकलेले जे आहे ते स्टुडंटसुद्धा आहेत. बघू शकता का येत सोबत आहे, आंध्रा दिसत नाही, कुठे गेली? हा काय <laughs> दहावीला आहे ती आणि तिचा हा पहिला ट्रेक आहे आणि तो पण कळसुबाई शिखर, ज्याला महाराष्ट्रातलं माउंट एव्हरेस्ट म्हणतात, ते आहे कळसुबाई शिखर.
दिसले दिसले.
आणि पहिल्या ट्रेकमध्ये जे ती एवढा मोठा टप्पा पार करणार आहे. <laughs> नवल आहे, <laughs> जमल ना?
जमल जमल.
बघू शकता काय ते वाट आहे आणि इथं असणारे प्रत्येक जागोजागी जे आहे ते छोटे छोटे स्टॉल आहेत. हे दहावीचा स्टुडंट आहे इथला, दिसत नाही आता दिसेल. दहावीचा स्टुडंट. कसं आहे दृश्य, कुठे गेला लाईट, कशी आहे घनदाट झाडी आणि हा चंद्र, या पूर्ण झाड कवर होते मस्त. पुढं अजून रस्त्यामध्ये काय काय चॅलेंजेस असणार आहे सांगता येत नाही, रस्ता दिसत नाही राव.
ज्या शिखराविषयी लहानपणापासून माहिती घेत आलो की महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर म्हणजेच कळसुबाई, आज त्या शिखरावरती जाण्याचं स्वप्न पूर्ण होणार होतं.
कळसुबाई इगतपुरीजवळ असलेलं हे उंच शिखर, ज्याला लोकप्रेमाने महाराष्ट्राचा माउंट एव्हरेस्ट म्हणतात, त्याची उंची सोळाशे सेहेचाळीस मीटर इतकी, म्हणजेच तब्बल पाच हजार चारशे फूट इतकी. देवीचं दर्शन, मग मंदिरातली शांतता आणि चेहऱ्यावर एकच समाधान, आपण इथपर्यंत आलो. आणि मी कळसुबाईच्या माथ्यावर पोहोचलोय. थंडी इतकी आहे की तोंडातून शब्द बाहेर यायला तयार नाहीत. या ठिकाणी कोणी झोपलेलं आहे तर कोणी शांत बसलेलं. सगळे एकाच क्षणाची वाट पाहत आहे, तो म्हणजे सूर्योदय. सूर्य हळूच डोंगरा आडून वर आला. त्या क्षणी सगळा थकवा, सगळं दुखणं, सगळं विसरून गेलो, कारण त्या क्षणासाठीच हा सगळा प्रवास होता.
बोला, कसं वाटतं?
पोहोचलोय आम्ही आणि खूप जास्त भयांवरती आहे. असं वाटत होतं टेरेसवरून सूर्य बघितला असता तर परवडला असता. एवढा वरती येऊन काशी गेलेली आहे. भयंकर डेंजर.
याला किती वेळ, म्हणजे किती वाजले सूर्य उगवायच्या आधी आणि
आता सूर्य उगवायच्या आधी तर मला असं वाटतं मी पहिल्यांदाच उठले असेल. पहिल्यांदाच सूर्य बघितलाय. जरा बऱ्याच दिवसांनी बघितल्यासारखं वाटतंय.
म्हणजे वयोमानाच्या नुसार तू जे आहे ते आता इथं वरती यायचा चांगला प्रयत्न केला म्हणायचा आणि ते शक्य झालं.
हा, वयानुसार हा, तरी पण म्हाताऱ्या आजीसारखीच मी हळूहळू हळू आले. हे सगळे लोक आलेत.
वासोट्याला जे आहे ते दोनदा पडली होती, त्याचा आज काय रेकॉर्ड
वासोट्याच्या ट्रेक मध्ये मी दोन वेळा पडले, पण आजच्या ट्रेक मध्ये मी रेकॉर्ड ब्रेक केले. एकदा पण नाही पडले, पण सगळ्यांच्या वरती लेट आले, एवढंच.
आता संपलाय आणि एकदा पुन्हा एकदा परतीचा प्रवास आहे, कारण रात्री अक्षरशः जेवढं काय आम्ही प्रवास केलाय तो तुम्ही पण व्हिडिओमध्ये पाहिलाय की अक्षरशः सगळी रात्र होती आणि ती रात्र पूर्ण जी आहे ती अंधारात गेली आणि त्या रात्रीनंतर जे आहे ते आत्ता सकाळ झाली. सूर्योदयाचा जे आहे तो आपण व्हिडिओ घेतला, त्यानंतर देवीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर त्या ठिकाणची अफाट गर्दी पाहिली आणि त्याच्यानंतर तिथले फोटोशूट वगैरे उरकल्यानंतर आता आपण परतीच्या प्रवासाला लागलोय. आजचा सफर जो आहे तो एवढा रोमांचक होता. या व्यतिरिक्त अंधार असल्या कारणानं म्हणजे भरपूर ज्या बाईट्स आहेत त्या दाखवता आलेल्या नाही आहेत, कारण प्रवासामध्ये तुम्हाला दोन्ही हात जे आहेत ते तुमचे बिझी असतात, कारण या काही ठिकाणी पायऱ्या आहेत, काही ठिकाणी मातीचा रस्ता आहे, ज्याच्याकरून पडण्याचे चान्सेस सगळ्यात जास्त होते. त्याच्यामध्ये माझा सुद्धा पाय दोनदा सरकला आणि मी पडता पडता राहिलोय. याचा अर्थ असा आहे की रिस्की पॉईंट म्हणजे प्लेन जरी असला तरीही वारू वाळूमुळे की असेल किंवा मातीमुळे जे असेल पाय घसरू शकतात, याचा एक अंदाज चांगला आलेला आहे. या व्यतिरिक्त मित्रमंडळी जी आहे ती टोटल एकवीस जणांची टीम होती आमची आणि त्या टीममध्ये जे आहे ते बाकीचे सदस्य जे आहेत असे पाठीमागे आहेत, सगळ्यात जास्त जे आहे ते सगळेजण. आणि आजचा एक्सपिरियन्स लयच भारी होता, लय म्हणजे लय भारी होता, एक नंबर. आणि कमी वेळामध्ये म्हणजे तीन वाजून जे आहे काहीतरी समथिंग आम्ही साडेतीन वाजता काहीतरी ट्रेकला सुरुवात केली होती. आम्ही साडेपाच वाजता जे आहे ते आम्ही वरती कळसुबाई शिखर अशा वरती पोचलो होतो. महाराष्ट्रातील माउंट एव्हरेस्ट म्हणून ज्याची ओळख आहे तोच आहे हा कळसुबाई शिखर म्हणून ओळखला जाणारा. आणि त्या ठिकाणी जे आहे ते असं मस्तपैकी फिरणं आमचं झालंय. आता जे आहे ते अजून पाहता येते तुम्हाला, अजून सुद्धा आमच्या अर्धे निम्मी मंडळी उतरताना दिसतील. या व्यतिरिक्त बाजूला जे आहे ते टेंट आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी काही जण राहतात, काही पाहायला मिळते. ज्यांनी काही जणांनी जे आहेत रात्रीचा कॅम्प केला होता, ते कॅम्पिंग केली आहे त्या ठिकाणी, तर ती कॅम्प केल्याने त्या ठिकाणी ती जागा आहे त्यांची. या व्यतिरिक्त काही जणांनी जे आहे ते डायरेक्टली रोक म्हणजे लोकेशनला पायथ्याला पोचलेत. पायथ्याला पोचल्यानंतर त्यांनी पायथ्यापासून माथ्यापर्यंतचा जो प्रवास आहे हा रोमांचक पद्धतीने सर्वांनी केला आणि मस्तपैकी जो आहे तो ट्रेक जो आहे तो एन्जॉय केलेला आहे. पायपीट एवढी भयानक झालेली आहे, कारण काही ठिकाणी जे आहे ते दगड आहेत, काही ठिकाणी पायवाट आहेत, काही ठिकाणी पायऱ्या आहेत. असा प्रवास करता करता जो आहे तो अख्खा दिवस गेला. आणि अशा रीतीने जे आहे ते आता आम्ही निघालोय. या ठिकाणी वरती जस्ट तुम्ही माथ्याला पोचाल, ज्या ठिकाणी कळसुदेवीचं जे आहे मंदिर आहे, ज्या ठिकाणी वरती माथ्याला कळसुदेवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट गरजेची आहे, ती म्हणजे माकडांपासून सावध राहा. तुमच्या बॅगेमध्ये असणारे खाद्यपदार्थ किंवा एखादं मटेरियल जर त्याला दिसलं तर तुमचा कुठल्याही प्रकारच्या गोष्टी त्यांच्या नजरेपासून वाचू शकत नाही आणि त्या कधी गायब होतील याचा अंदाज तुम्हाला सुद्धा लागणार नाही. त्यामुळे त्या गोष्टींपासून जपून राहा. आता जे आहे ते ज्यांचा ट्रेक हा सकाळी म्हणजे जे फक्त ट्रेकिंगच्या दृष्टीने आलेले आहेत, आता आम्हाला सूर्योदय पाहायचा होता, सकाळचा जो सूर्योदय आहे तो पाहायचा होता, त्यासाठी आम्ही सकाळी म्हणजे रात्रीचा प्रवास करून जे आहे ते आलो होतो. आता काही जण जे आहे ते आत्ता जातील, याचा अर्थ ते लोक फक्त एक ट्रेक आणि फिरण्यासाठी आलेले आहेत, पण आमचा एक पर्पज होता त्या दृष्टीने. या सगळ्या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला पाहायला मिळतील खाण्याचे स्टॉल आहेत, सगळे सगळे खाण्याचे स्टॉल.
मी तर हे पण आणलं होतं.
आता जे आहे ते करण वगैरे जे आहे तेवढंच फक्त पुढं चालतात, बाकी सगळे जे आहे पाठीमागच आहेत, त्यांचा प्रवास चालू. आणि ज्यांनी पूर्ण रात्रभर काय करण ज्यांनी रात्रभर जो प्रवास केला आहे ना त्यांची जे आहे ते नाश्त्याची सुविधा आहे. प्रत्येक जागोजागी जे स्टॉल आहेत त्याच्या माध्यमातून ती गरज भागते, ते एक महत्त्वाचं आहे. आणि या ठिकाणी जे स्थानिक मंडळी आहे त्यांच्यामुळे जे आहे ते या ठिकाणी जे काही प्रवासी असेल किंवा जे फिरण्यासाठी जे ट्रेकर्स येतात त्या सगळ्यांसाठी जे आहे ती खाण्याची सर्वोत्तम सोय या ठिकाणी केली जाते. त्याच्यामुळे नो टेन्शन. वॉशरूमची सुद्धा सुविधा आहे खाली, पायथ्यालाच आहे आणि या व्यतिरिक्त निसर्ग तर मदतीलाच आहे. तर चला खाली जाऊया. Okay done.
माया माग उतर.
हे मला उतरायचीच गरज नाही, उड्या मारत चल मी.
तुला नाही म्हणलं मी, हिला म्हणलं माया माग उतर म्हणले तुला.
हो.
बहिणीला घेऊन चालले बरं मी. ही पटपट चढणा झालेली आहे ना उतरणा झालेली आहे. हिला आता जबरदस्त मी खाली घेऊन चाललेलो आहे, का तर तिला पाय दुखावा नाही म्हणून.
कुठे गेली? थांबली इकडं. सकाळपासून जो झालेला अवतार आहे ना तो तुम्हाला दिसतोय. सकाळी जेवढा अंधारात ट्रेक केला होता ना त्यावेळेस आपल्याला रस्ता व्यवस्थित दिसत नव्हता. ज्यावेळेस रस्ता दाखवण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी रस्ता हा जो आहे तो जर दाखवायला गेलो तर त्या क्षणी डायरेक्टली माझं लक्ष विचलित होऊन आणि डोळ्यावर जो टॉर्च पडत होती त्याच्यामुळे मला खालचा मार्ग तुम्हाला दाखवता येत नव्हता आणि पूर्ण काळा कुट्टा अंधार होता. तर आता सध्या जे आहे ते तुम्हाला इथं पाहायला मिळेल की हा रस्ता जो आहे हा एवढा खडतर होता जो पार केला आणि अक्षरशः रस्त्यावरती चालायला कुठल्याही प्रकारचं ग्रीप म्हणतो जे पायामध्ये जर थोडासा चालायला जरा सोपं जायला असं असं थोडं बी नाही आहे. आणि अशा सिच्युएशनमध्ये जो आहे हा कळसुबाई शिखरचा जो ट्रेक आहे हा कंप्लीट झाला. अखेर आम्ही माथ्यावरती पोहोचलो, एक्सप्लोअर केलं सगळ्या काही गोष्टी, त्या ठिकाणची शूटिंग घेतली, कळसुबाई देवीचं जे आहे कळसुबाईचं जे आहे ते दर्शन घेतलं आणि त्यानंतर जे आहे कळसुबाईचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही जे आहे ते आता मा जे आहे पायथ्याकडे चाललो आहे. आता या ठिकाणाहून थोडंसं खाली गेल्यानंतर जे आहे ते आपल्याला मिळणार आहे ते म्हणजे एक लोकवस्ती, जे सकाळी व्हिडिओ शूटमध्ये जे आहे ते दाखवता नाही आले कारण काळा कुट्टा अंधार होता त्याच्यामुळे नाही दाखवता आलं. पण आत्ता सध्या ज्यावेळेस आपण खाली जातो आहे तर पूर्ण उजेड आहे. दुपारचा जो आहे तो टायमिंग झालेला आहे, म्हणजे बाराच्या समथिंग दरम्यान झालं आहे आता हा टायमिंग. आणि आता आपण जरा खाली जातो आहे तर तुम्हाला खाली जाताना त्या ठिकाणची जी वस्ती आहे त्या वस्तीतून आपण यावं लागतं आणि त्यानंतर आपण कळसुबाई शिखर जे आहे त्या ठिकाणी पोचतो. तर आता सध्या जे आहे ते आता आपण खाली जाताना ते आपल्याला ते लोकेशन दिसणार आहे ज्या ठिकाणी ती लोकवस्ती आहे. या व्यतिरिक्त रस्त्यामध्ये प्रत्येक पर्यटकासाठी असेल किंवा जे काही ट्रेकर्स आहेत त्या सगळ्यांसाठी जे आहे ते खाण्या सुविधाचे जे म्हणजे खाण्याचे स्टॉल जे असतात ते आपल्याला पाहायला मिळतात. आता सगळे दमलेले जे आहेत, आत्ता आम्ही सगळे जे आहेत ते ट्रेक्स उतरण्यासाठी सुरुवात करतोय.
तर चला आता खाली गेल्यानंतर जो आहे तो शेवटचा एक व्हिडिओ होईल, ज्यामध्ये मी सांगण्यात येईल की आजच्या ट्रेक्सचा आलेला अनुभव आणि तो एक्सपिरियन्स जो आहे तो सगळ्यांना विचारूया. आता तुम्ही आजूबाजूला पाहाल तर तिथं शेती पण काही त्याचे या ठिकाणचे जे रहिवासी आहेत आणि काही ग्रामस्थ मंडळी असतील ज्यांची स्थानिक घरं आहेत या ठिकाणी, ज्यांची स्थानिक घरं या ठिकाणी आहेत ना, त्यांनी या ठिकाणी शेती करतात. त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. वेगळ्या म्हणजे एवढ्या मोठ्या डोंगराळ भागामध्ये जे आहे त्यांचे हा सर्वोत्तम शेतीचा जो भाग आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि जी स्थानिक मंडळी आहेत त्यांची गुरं देखील पण या ठिकाणी गोठ्याचं स्वरूप आहे, पण चांगलं आहे. हे छोटे छोटे स्टॉल आहेत या ठिकाणी, कुठली सुविधा नाही असं नाही, या ठिकाणी सगळ्या सुविधा आहेत. जे आहे तिथं अष्टिगंध देखील म्हणजे देवपूजेसाठी लागणारं साहित्य ते सुद्धा या ठिकाणी आहे. जर तुम्ही या ठिकाणी येत असाल तर मी पण म्हणेल की ट्रेकर्सच्या दृष्टीने कळसुबाई शिखर जे आहे हे उत्तम आहे. तुम्हाला हा जर ट्रेक करायचा असेल तर काही मुबलक गोष्टी ज्या असतात त्या गरजेच्या आहेत, त्या घेऊन यायच्या, जेणेकरून ट्रेक करत असताना कुठलीही अडचण कोणाला येत नाही. याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे तुमचे गाईड करणारे तुमचे ट्रेनर खूप महत्त्वाचे असतात, कारण ते तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतात. येणाऱ्या अडचणी असतील किंवा तुम्हाला पुढे जाऊन कुठली अडचण अशी येणार आहे ज्याच्यावर तुम्हाला अडचणीवर मात करण्यासाठी कुठल्या गोष्टी गरजेच्या आहेत, हे सगळं त्या ट्रेनरवर म्हणजे तुमचा जो ट्रेकर्सचा जो लीडर असेल त्याच्यावर डिपेंड करतं.
आता आपण पुन्हा जे आहे ते पायथ्याला आलोय, पण इथला अनुभव पाहता बारेगाव आणि इथली माणसं साधी प्रेमळ. माझ्या मते कळसुबाई ट्रेक हा एक फक्त ट्रेक नाही, तो इच्छाशक्तीची परीक्षा आहे. जर आयुष्यात स्वतःवर विश्वास वाढवायचा असेल तर एकदा तरी कळसुबाई चढाच. आता परतीचा प्रवास, बस आणि त्यामध्ये आलेला थकवा आणि त्यातून आलेली झोप आणि मनात एकच समाधान. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच प्रवास, असेच अनुभव लवकरच घेऊन येतोय. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, मित्रांची. जय सह्याद्री.